हे बघा, छानपैकी झालेले आहेत. त्याला कलर पण छान आला आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत असे झालेले आहेत. हे गण गणपतीला किंवा श्रावण महिन्यात तुम्ही कधी कधी पण करू शकता. आणि झटकीपट, याच्यात काही जास्त साहित्य लागलं नाही आहे, ते कमी तेलात हे बनवलेले आहेत. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला मालपोळे बनवून दाखवणार आहे. गव्हाचं पीठ घेतलं आहे एक वाटी आणि गूळ घेतलं आहे. गूळ तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, तुम्हाला जसं गोड पाहिजे त्याप्रमाणे. नंतर थोडासा रवा घेतला आहे आणि बडीशेप, जिरं आणि वेलची आणि हळद आणि पाणी एवढं साहित्य घेतलं आहे. आता काय करते मी ना, गूळ गूळ आहे ना हे वितळत ठेवते पहिले. याच्यात ना मगाशी माझ्याकडून पाणी पडलं म्हणून त्याला आता थोडं पाणी सुटलं. हे पाण्यामध्ये विरघळत ठेवते गूळ आणि रवा याच्यात मिक्स करायचा आहे. आणि तोपर्यंत मी हे वाटून घेते, जिरं, वेलची आणि बडीशेप. हे बघा, हे जास्त बारीक नाही वाटायचं, ओबडधोबड वाटायचं हे जिरं आणि बडीशेप. हे बघा, हे वाटून घेते. याच्यात ना वाटताना दोन चमचे साखर घालायची, आता हे वाटणार नाही म्हणून याच्यात दोन चमचे मी साखर घेतली आहे. बघा, ही हळद आहे ना, ते थोडी कलरसाठी घालायची आहे हळद. आणि ही बडीशेप वगैरे आहे ना त्याच्यात घालायची आणि याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि धुवून घ्यायचं भांडं. आणि ह्याला सगळं चिपकलेलं असतं ना, हे धुवून घ्यायचं भांडं. हे बघा, हे गूळ आहे ना, हे विरघळून घ्यायचं सगळं. हे सगळं पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आणि मग ते पाणी ना गाळून घ्यायचं. हे बघा, आता काय करायचं माहिती आहे, जरासं कोमट पाण्यामध्ये भिजत घालून ठेवायचं म्हणजे तिथे लवकर विरघळेल. आता मी हे सगळं विरघळून घेते गूळ. हे बघा, गूळ मी गूळ विरघळून घेतलंय. हे बघा, आता हे गूळ आहे ना, हे गाळून घ्यायचं, याच्यात टाकायचं, हळूहळू थोडं थोडं ढवळून घ्यायचं. हे बघा, हे बघा, परत गाळून घ्यायचं, ढवळून घ्यायचं, असं मधून ढवळत यायचं साईडला, त्याचं पटकन होतं मिळून. आता मी सगळं मिक्स करून घेते. बघा, गुळ गुळ विरघळून झालंय चांगलं. त्याला मी हाताने हे केलं कारण ते पटकन होत नाही, गुळ विरघळत नाही, त्याला हाताने विरघळावं लागतं. तुमच्याकडे गुळाची पावडर असेल तर पावडर वापरा. आणि गूळ एक वाटी हे असेल ना त्याच्यापेक्षा कमी घ्यायचं गूळ, म्हणजे अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त असं गूळ घ्यायचं. पा गुळाचं प्रमाण आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कसं गोड लागतं त्याप्रमाणे घ्या. आणि याच्यात आता मीठ घालायचं थोडंसं, हे बघा, चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं. हे बघा, मीठ घातलं आणि चांगलं ढवळून आता दहा मिनिटाचं ठेवायचं. म्हणजे त्यात रवा आहे ना, आता रवा तो फुगला पाहिजे. या सोडा वगैरे मी काहीच घालणार नाही आहे. हे बघा, आता मी दहा मिनिटाचं झाकून ठेवते. दहा मिनिटं झालेली आहेत. त्याचे बिडं तापत ठेवते आणि आता चांगलं ढवळून घेते. चांगलं फेटायचं असं. हे बघा, का ते फुलतं चांगलं. जरा सोडा बिडा घालायची काही गरज नाही आहे. इकडे मी भिडं तापत ठेवलं आहे आणि भिड्यावर करणार आहे मी. हे बघा, तुम्ही तांदळाचं पीठ, बेसन वगैरे पण ॲड करू शकता, पण मी पूर्ण फक्त गव्हाचं केलं आहे. आणि हे बिड तापून दे. आता हे बघा पाणी घातलंय तर आता बघा पसरणार. ते झाकण ठेवायचं. हे बघा काढून टर्न करते, चांगले भाजून घ्यायचे. हा बघा हा काढून घेते. ह्याच्यात थोडं ना तांदळाचं पीठ पण घालायचं. मी तांदळाचं पीठ वगैरे काही घातलं नाहीये, नुसत्या गव्हाच्या पिठाचे काही रवा घातला, फक्त थोडंसं घालायचं तांदळाचं पीठ. बघा आता दुसरा घालते. बघा तवा आता दुसरा घालून देते. आणि हे गरम असताना तुम्हाला एकदम नरम नरम लागणार, आणि थंड झाले ना तर मग ते कडक लागतात. हे बघा अजून भाजायला पाहिजे. हे बघा कमी तेलात, त्यात तेल वगैरे काही जास्त लागलेलं नाहीये. मी तुम्हाला तांदूळ आणि चणा डाळीचे पण एकदा करून दाखवेन मालपोहे, त्याचे पण छान होतात. हे बघा काढून घेते. हे बघा काही जण डायरेक्ट तेलात सोडतात, पण मी असे करते, कमी तेलकट. हे बघा हे बघा, खूप चांगले निघाले बघा. तर हा आता भाजून घेते, बघा काढून घेते. नाही तर बाकीचे राहिले आहेत ना सेम सगळं आता करून घेते मी. हे बघा, कमी तेलात होत आहेत. हे बघा, आता सगळं असे करून घेते. हे बघा, मालपोळे करून झालेले आहेत. हे बघा, थंड झाला ना, पहिले गरम असतात ना त्या ते कडक असतात, गरम झालं थंड झाला ते कडक होतात. मग हे बघा, एवढं मस्त की करून झालेले आहेत. हे बघा, कमी कमी तेलात कमी तेलात, त्याला जास्त तेल लागलेलं नाही आहे. हे बघा, तर तुम्ही पण असे करून बघा, छान होतात. हे बघा, माल मालपोळे करून झालेले आहेत आणि तुम्ही सेम असे करून बघा, छान झाले. आणि मी केलेले हे मालपोळे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.